एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी जवानांच्या गाडीवरती हल्ला केलाय. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये आठ जवान शहीद झालेले आहेत. छत्तीसगडच्या बीजापूरमध्ये नक्षलवाद्यांनी हल्ला केलाय. नक्षलवाद्यांनी नक्षलवाद्यांनी जवानांची गाडी उडवलेली आहे आणि यामध्ये आठ जवान यांचा मृत्यू झालेला आहे, शहीद झालेले आहेत. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी जवानांच्या गाडीवरच हल्ला केलाय. नक्षलवाद्यांच्या या हल्ल्यामध्ये आठ जवान शहीद झाले. छत्तीसगडच्या बीजापूरमध्ये नक्षल्यांनी हल्ला केलेला आहे. नक्षल्यांनी जवानांची गाडी उडवलेली आहे, ज्यामध्ये आठ जवान शहीद झाले आहेत. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी जवानांच्या गाडीवरच हल्ला केलाय. नक्षल्यांनी जवानांची गाडी उडवली आहे. नक्षल्यांच्या या हल्ल्यात आठ जवान शहीद झाले आहेत. छत्तीसगडच्या बीजापूरमध्ये नक्षल्यांनी हल्ला केलाय. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये आठ जवान शहीद झालेले आहेत. माझे सहकारी मनीष रक्षमवार या संदर्भातली माहिती देत आहेत. मनीष, नेमकी काय घटना आहे?
आज नक्षल्यांनी नेमकं ब्लास्ट केलेला आहे. त्याच्या ठिकाणी विजापूर जिल्ह्यातील कुंद्रुबेजे मार्गावर I I टीचा स्फोट झालेला आहे आणि त्या ठिकाणी ऑपरेशन करून परत येत असतानाचा हा स्फोट झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण दंतेवाडा डीआरजीचे आठ जवान शहीद झालेले आहे आणि पुन्हा एक ड्रायव्हर म्हणजे नऊ लोक शहीद झाल्याची माहिती येत आहे. तृप्ती.
मनीष, या भागामधून नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या आठ जवानांची गाडी जात होती. हा बीजापूर परिसर नेमका कसा आहे? या ठिकाणी अशाच पद्धतीची नक्षल्यांची दहशत आहे का?
तृप्ती, महत्वाचं म्हणजे हा जंगल एकदम घनदाट जंगल आहे आणि जसं महाराष्ट्र छत्तीसगड बॉर्डरमध्ये आता महाराष्ट्रातले गडचिरोली जिल्ह्यातले काही नक्षली समाप्त होण्याच्या मार्गावर असताना छत्तीसगडमध्ये हे नक्षली समाप्त होत आहे असं म्हणताय, परंतु काही काही कारवाईमध्ये असं लक्षात येतं की हे डोके काढताना दिसत आहेत आणि हे माओवादी आहेत. त्याच्यामुळे नेमके आता किती संख्यांची माओवाद्यांची संख्या तिकडे राहिलेली आहे हे कळणं अशक्य आहे, कारण की आत्ताच मध्यंतरी अमित शहा तिथे दौऱ्यावर आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही नक्षलवाद्यांना खेचून ठेचून मारू त्यांना, असं त्यांना सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर तेथील सर्वात मोठा नक्षली स्मारक सुद्धा उडवण्यात आलेला होता आणि अशा पद्धतीचं तिथे सध्या हालचाल आहे. तृप्ती.
मनीष, नक्षल्यांना समर्पण करण्यासाठी सुद्धा सरकारकडून मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत. या, या पद्धतीचं अभियान या ठिकाणी राबवलं जात आहे, मात्र तरी सुद्धा नक्षल्यांची संख्या वाढतीये. नेमकी या परिसरातल्या समस्या काय आहेत, काय अशा घडामोडी आधी सुद्धा घडलेल्या आहेत, काय माहिती आहे?
तृप्ती आहे म्हणजे विषय म्हणजे असा आहे की तिथे अशिक्षितपणा फार भरलेला आहे छत्तीसगडमध्ये आणि त्या ठिकाणी हे उग्रवादी माओवादी जे आहेत ते एक प्रकारचं ब्रेन वॉश करून काही तिथल्या छत्तीसगडच्या बाहेरून जे लोक येणार आहेत त्यांना ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे नक्षली काही प्रमाणात राहिलेले आहेत, परंतु आता हे समाप्त होण्याच्या मार्गावर आहेत आणि होतील, हे समाप्त होतील. तृप्ती.
मनीष, हे नक्षली समाप्त होण्याच्या मार्गावरती आहेत, मात्र तरी सुद्धा अशा प्रकारची ही घटना, आठ जवान ज्यामध्ये शहीद होत आहेत, तर याचा काही एक पुन्हा एकदा नक्षली वाढण्याची सुरुवात झाली असं सुद्धा म्हणू म्हणता येऊ शकतं, कारण थेट आठ जवानांच्या गाडीवरती हल्ला करून अशा पद्धतीनं गाडी उडवून दिली गेली आहे.
हो, अगदी बरोबर आहे तृप्ती, कारण की हे जे जवान झालेले शहीद जे आहेत हे ही आपला म्हणजे नक्षली आटपून येत होते, म्हणजे आपलं सर्चिंग अभियान आटपून येत होते. आटपून येत असताना न कळत झालेला जो I D blast आहे आणि नेमकं त्याच्या समोर एक गाडी असते, एक ब्लास्ट चेक करणारी गाडी असते, बॉम्ब शोधक गाडी असते, पण नेमका हा कशामुळे झालेला आहे थोड्या वेळात आपल्याला पूर्ण सविस्तर माहिती येईल तृप्ती.
निश्चित मनीष, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. छत्तीसगडच्या बीजापूरमध्ये नक्षल्यांनी हल्ला केलेला आहे. नक्षल्यांनी जवानांची गाडी उडवलेली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आता आपण पाहतोय. छत्तीसगडच्या बीजापूरमध्ये नक्षलवाद्यांनी हल्ला केलेला आहे. जवानांच्या वाहनांवरती हल्ला केलेला आहे. यामध्ये आठ जवान शहीद झालेत. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांच्या वाहनावरती हल्ला झालेला आहे. नक्षल छत्तीसगडमध्ये नक्षल्यांनी जवानांच्या गाडीवरती हल्ला केलाय. नक्षल्यांच्या हल्ल्यामध्ये आठ जवान शहीद झालेत. छत्तीसगडच्या बीजापूरमध्ये ही घटना घडलेली आहे. नक्षल्यांच्या या हल्ल्यामध्ये आठ जवान शहीद झालेले आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आता आपण पाहतोय. छत्तीसगडमधून ही बातमी आलेली आहे. छत्तीसगडमध्ये जवानांच्या वाहनावरती हल्ला झालेला आहे. जवानांची गाडी उडवून दिलेली आहे. आठ जवान शहीद झालेत. छत्तीसगडच्या बीजापूरमध्ये नक्षल्यांनी हा हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये आठ जवान शहीद झालेत. अतिशय महत्त्वाची बातमी. नक्षलवाद संपवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत, समर्पण केलं जात आहे, मात्र आता ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. बीजापूरमध्ये नक्षल्यांनी हा हल्ला केलेला आहे. छत्तीसगडच्या बीजापूरमधली ही घटना. आठ जवान या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी जवानांच्या गाडीवरती हल्ला केल्यामुळे या ठिकाणावरून ऑपरेशन संपून येत असलेलं वाहन त्यांनी उडवून दिल्यामुळे आठ जवान शहीद झालेले आहेत. नक्षल्यांनी जवानांची गाडीच थेट उडवून दिलेली आहे. हे जवान एका ऑपरेशनसाठी गेलेले होते. त्या ऑपरेशनवरून परतत असताना या मार्गावरती त्यांचं वाहनच उडवून दिलेलं आहे. आठ जवान या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी जवानांच्या गाडीवरती हल्ला केलेला आहे. बीजापूरमधली ही घटना आहे. हा हल्ला इतका भीषण होता की जमिनीमध्ये अनेक फुटांचा मोठा खड्डा झालेला आहे आणि यामध्ये वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झालाय. वाहन अनेक फूट या स्फोटामध्ये उडलेलं आहे आणि आठ जवान यामध्ये शहीद झालेत. ही दृश्य आता आपण एक्सक्लुझिव्ह पाहतोय. छत्तीसगडमध्ये जवानांच्या गाडीवरती नक्षलवाद्यांनी हल्ला केलाय. आठ जवान या हल्ल्यामध्ये शहीद झालेत. एक ऑपरेशन संपून परतत असताना जवानांच्या वाहनावरती नक्षलवाद्यांनी हल्ला केला. हे जवान या ठिकाणावरून येत असल्याची माहिती या नक्षलवाद्यांना असल्यामुळे या ठिकाणी बॉम्ब पेरून ठेवण्यात आलेले होते. जमिनीमध्ये बॉम्ब पुरून ठेवण्यात आलेले होते आणि या बॉम्बचा स्फोट इतका भीषण होता की हे वाहनाचा चक्काचूर तर झालेलाच आहे, यासोबतच जमिनीमध्ये अनेक फूट खोल असा खड्डा झालेला आहे. छत्तीसगडचे माझे प्रतिनिधी विकास तिवारी या संदर्भातली माहिती देत आहेत. विकास, नेमका हा हल्ला या ठिकाणी कशा पद्धतीने झालेला आहे? आठ जवान शहीद झालेत, अतिशय धक्कादायक बातमी आहे.
देखिए, ये जो अबूझमाड़ में दो तीन दिनों से जो ऑपरेशन चल रहा था, जिसमें कल चार वर्दीधारी माओवादियों को मार गिराने का दावा करके और ऑटोमेटिक वेपन रिकवर किया गया था, उसी ऑपरेशन से जुड़े सारे जवान हैं, वापस लौट रहे थे। दंतेवाड़ा के जवान हैं डी आर जी के। वापस लौटने के लिए अमूमन इसी तरह से वाहनों का प्रयोग किया जाता है जवानों के द्वारा, जब वो किसी ऑपरेशन को अंजाम देने के बाद लौटते हैं। और उसी तारतम्य में ये जवान भी स्कॉर्पियो वाहन से आ रहे थे और माओवादियों को इस बात का इल्म पहले से था कि जो जवान गए हैं लौटेंगे जरूर इसी रास्ते से, और यही वजह है कि उन्होंने वापस लौटने वाले जवानों के रास्ते पर आ, आ, इस तरह से ये जो कुटरू और बोदली के बीच में करकेली करके गांव है, उस गांव के पास में उन्होंने I E D bomb plant कर रखा था। और आजकल वो फॉक्स होल करके जो I E D bomb plant करते हैं, जिसमें उन्हें बहुत कम समय में ही वो सड़क के नीचे I E D bomb plant कर देते हैं। और कमोबेश से उसी तरह के I E D बम को प्लांट करने की जानकारी मिली है, जिसमें जैसे ही जवानों का जो उनकी जो वाहन है उस I E D बम की चपेट में आई और माओवादी ने उसे ब्लास्ट किया, जवानों की गाड़ी के परखच्चे उड़ गए। घटनास्थल पर ही वहां की काफी विभत्स तस्वीरें हैं जो सामने आई हैं। इसमें पुलिस ने जो जानकारी दी है कि आठ जवानों की मौके पर ही शहादत हो गई। एक सिविल ड्राइवर है जो वाहन चालक बताया जा रहा है, उसकी भी मौत हो गई है इस घटना में। हालांकि अमूमन माओवादी इस तरह की घटना करने के बाद तत्काल जवानों के हथियार लूटने की कोशिश भी करते हैं और यहाँ पर भी माओवादियों ने कुछ राउंड फायरिंग की, लेकिन वो जवानों के हथियार फिलहाल नहीं लूट पाए, ऐसी जानकारी पुलिस के द्वारा दी गई है। आसपास के इलाके के लिए बैकअप।
निश्चित विकास, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर छत्तीसगडच्या बीजापूरमध्ये नक्षलवाद्यांनी हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये आठ जवान शहीद झालेले आहेत.